malshiras राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई सत्र सुरूच, अवैध धंदेवाल्यांनी घेतली धास्ती. राज्य उत्पादन शुल्क विभाग माळशिरस या कार्यालयाने चालू आठवड्यात केलेल्या कारवाईत धडकेबाज कामगिरी करत ढाब्यावर चोरून दारू विकणारे, हातभट्टी दारू बनवणारे तसेच अवैधरित्या विक्री करणाऱ्या विरोधात मोठी कारवाईची मोहीम राबवण्यात आली असून या कारवाईमुळे अवैध धंदेवाल्यांनी धास्ती घेतली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अकलूज कार्यालयासोबत अकलूज येथे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे भरारी पथक क्रमांक दोनची स्थापना झाली असल्याने त्यामध्ये आणखीनच भर पडली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभाग माळशिरस या कार्यालयाचे दबंग अधिकारी निरीक्षक भवंड साहेब यांच्या पथकाने या आठवड्यात एकूण तेवीस गुन्हे दाखल केले आहेत. यामध्ये सत्तावीस आरोपींना अटक करण्यात आली आहे. या कारवाईत एक चारचाकी व चार मोटरसायकलसह देशी विदेशी ताडी, हातभट्टी, गुळ मिश्रित रसायन असा अकरा लाख चौदा हजार सातशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. ढाब्यावर केलेल्या कारवाईत ढाबा मालक व तीन मद्यपी ग्राहक यांना माननीय न्यायालय माळशिरस यांनी हॉटेल मालकास रुपये पंचवीस हजार व चार मद्यपी ग्राहक यांना प्रत्येकी एक हजार प्रमाणे चार हजार असा एकूण एकोणतीस हजार रुपयाचा दंड ठोठवण्यात आला आहे. सदर कारवाई राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक प्रसाद सुर्वे, विभागीय उपायुक्त सागर धोमकर, अधीक्षक सोलापूर भाग्यश्री जाधव मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली माळशिरस निरीक्षक ए जी भवन, दुय्यम निरीक्षक B B Nevase, S S Bhosale, R D Bhumkar, सहाय्यक दुय्यम निरीक्षक एस एस बिराजदार, जवान Gajanan Jadhav, Tanaji Jadhav, P D Pusawale, D S Chaudhari, A K Gole व वाहनचालक एम एस जडगे यांनी केली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
आचारसंहिताच्या या आठ दिवसामध्ये निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क माळशिरस या कार्यालयाने एकूण ते तेवीस गुन्हे नोंद केले असून त्यामध्ये सत्तावीस आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये एकूण चार एक चार चाकी आणि दोन दुचाकी, तीन गाड्या असे मिळून अकरा लाख चौदा हजार सातशे वीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. तसेच हॉटेल श्रावणी या संगम या ढाब्यावरती छापा टाकून जा हॉटेल मालकासह एकूण प चार आरोपींना अटक करून न्यायालयासमोर उभे केले असता त्यांना जा आरोप हॉटेल मालकासाठी पंचवीस हजार रुपये दंड व प्रत्येक ग्राहकासाठी एक हजार असे एकोणतीस हजार रुपये दंड ठोठवण्यात आलेला आहे.